सलामी द्यायची आहे. डीजे मोरया, चालू करायचा प्रयत्न. बघा, पहिल्या फेरीमध्ये पहिल्या फेरीमध्ये पाणी मारायचं नाहीये, पहिल्या फेरीमध्ये पाणी मारायचं नाहीये, फक्त सलामी द्यायची आहे. चला, आपला वेळ सुरू होतोय, आपला वेळ सुरू होतोय, सलामी द्यायची आहे, अंदाज घ्यायचा आहे. माननीय श्री वेदांत भैया साठे मित्र परिवार माढा, पहिला प्रयत्न. अजिंक्यतारा दहीहंडी दोन हजार पंचवीस, डीजे मोरया. दीपक, पहिल्या फेरीमध्ये पाणी मारायचं नाहीये. दीपक गोसावी आणि दीपक चौरे, पहिल्या फेरीमध्ये पाणी मारायचं नाहीये. डीजे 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 अतिशय सुंदर सलामी मान्य वेदांत भैया साठे मित्र परिवारानं दिलेली, अतिशय सुंदर जबरदस्त खणखणीत सलामी. यानंतर सीनामाई दारफळ संघाला विनंती आहे आपण आणि वरच्या थरावर वेदांत भैया साठे, सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. सीनामाई दारफळ संघानं तयार राहायचंय. सीनामाई दारफळ आपल्याला पहिल्या फेरीतला दुसरी संधी देण्यात आली. पहिल्या फेरीत सीनाबाई दारफळ हात वर करून आपण आपली उपस्थिती दर्शवायची आहे. सीनाबाई दारफळ, ओके या.
सीनामाई दारफळ, सीना काठावरचं हे इतिहासामध्ये गाजलेलं गाव दारफळ आणि सीनामाई दारफळ संघ आपला पहिला प्रयत्न करतोय. फक्त सलामी द्यायची आहे. डीजे मोरया.